अगदी सकाळ सकाळ काय नाश्त्याला करावे हा प्रश्न पडतो. मग तुम्ही पण अगदी 15 मिनिटात झटपट होणारी नाश्त्याची ही रेसिपी ट्राय करा. मुले, नवरा आवडीनं खातील आणि कौतुक पण करतील. तर मी इथे 2 बटाटे रात्रीच उकडून ठेवले होते. आता त्याची वरची साल काढून घ्यायची आहे, त्याला स्मॅश करून घेऊया. आता इथे फक्त मी मेथीचे पानच घेतले आहेत, देठ अजिबात घ्यायचं नाही. ही पाने स्वच्छ धुवून एकदम बारीक चिरून घेऊया. आता कोथिंबीर पण अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. कांद्याची पात पण आपण कांद्याबरोबरच चिरून घेणार आहोत. त्याचा पुढचा कांद्याचा पांढरा भाग पूर्ण सगळा घ्यायचा आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यात जिरे, लसूण, 5 ते 6 मिरच्या बारीक वाटून घ्यायच्या आहेत. आता एका ताटामध्ये बारीक चिरलेली मेथी, कोथिंबीर, पात आणि बटाटा काढून घेऊया. आता त्यात लसूण मिरचीचे वाटण घालायचे आहे. 3 ते 4 चमचे तीळ घालायचं आहे. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचे आहेत. अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. अर्धी वाटी बेसनचे पीठ घालायचं आहे. 3 ते 4 वाट्या गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता सगळे एकत्र करायचं आहे. इथे मी हळद घालायला विसरले होते, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि परत त्याला छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये थोडे थोडे करत पाणी घालायचं आहे आणि छान मळून घ्यायचं आहे. पाणी अगदी थोडं थोडं घालायचं आहे आणि चपातीला लागते त्यापेक्षा थोडीशी घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. 1 मिनिट त्या कणकेला छान मळून असं मऊ करायचं आहे. आता त्याला तेल लावून आपण 1-2 मिनिट रेस्ट करायला ठेवूया. आता पोळपाटावर एक गोळा घ्यायचा आहे आणि लाटायचा आहे. त्यावर तीळ लावून घ्यायचं आहे आणि परत थोडंसं लाटून घ्यायचं आहे. आता हीच प्रोसेस दुसऱ्या साईडनं पण करायची आहे.
तवा तापला की त्यावर हा थेपला टाकायचा आहे आणि मंद गॅसवर छान भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनं छान तेल लावून भाजायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. अगदी बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती मऊ लुसलुशीत थेपले झाले आहेत, अगदी ओठाने खाण्यासारखे. मग काय, आवडली ना रेसिपी तुम्हाला? मग आजच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.